Hello everyone, welcome to OO Academy. बघा, ANM आणि JNMचं प्रिपरेशन करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आलेली आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये ANM आणि JNMच्या वेकन्सीज आलेल्या आहेत. आत्ताच नोटिफिकेशन डिक्लेअर झालेलं आहे आणि त्या रिगार्डिंग डिटेल information जी आहे ती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. डिटेल information बघण्याच्या आधी बघा, ANM आणि JNM याच्यासाठी अकॅडमीमध्ये बॅचेस सुरू झालेले आहेत. बॅचमध्ये ऑनलाईन बॅच आणि ऑनलाईन मेंटॉरशिप बॅच अशा दोन बॅचेस अवेलेबल आहेत. ऑनलाईन बॅचमध्ये जे तुमचे प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर आहेत त्याचं डिटेल अनालिसिस तुम्हाला प्रोव्हाइड केलं जाणार आहे. जो तुमच्या बॅचच्या रिगार्डिंग जो कम्प्लीट सिलेबस असेल तो कव्हर केला जातो आणि ई बुक, टेस्ट सिरीज आणि नोट्स या तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट प्रोव्हाइड केल्या जातात जर तुम्ही बॅच परचेस केली तर. आणि जे तुमचे लेक्चरचे व्हिडिओ आहेत ते तुम्ही अनलिमिटेड वेळा पाहू शकता आणि व्हिडिओ डाउनलोड देखील करू शकता. आता हे सेम फीचर्स तुमच्या ऑनलाईन मेंटॉरशिप बॅचमध्ये पण अवेलेबल असणार आहेत, पण या बॅचेसमध्ये दर 10 स्टुडंटच्या पाठीमागे तुम्हाला एक मेंटॉर प्रोव्हाइड केला जाणार आहे आणि ते मेंटॉर तुम्हाला डिटेल गाईड करणार आहेत तुमच्या एक्झामसाठी. तुमचं डेली टाइम टेबल पण शेड्यूल करून दिलं जाणार आहे आणि तुमच्या टेस्ट सिरीजच्या अकॉर्डिंगली जे पण तुमचे वीक सब्जेक्ट असतील त्या रिगार्डिंग तुम्हाला स्ट्रॅटेजी देखील प्रोव्हाइड केली जाणार आहे. बघा, या रिगार्डिंग जर तुमचे काही डाऊट असतील तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. आणि बघा, सध्या गुढीपाडव्यानिमित्त अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. जर तुम्ही अंगणवाडी मुख्य सेविका ची एक्झाम देत असाल किंवा ANM JNMचं प्रिपरेशन करत असाल, staff nurse, nursing officer, TET, CET, CTET या सगळ्याचं प्रिपरेशन जर करत असाल आणि तुम्ही जर बॅच जॉईन केली नसेल तर तुम्ही लवकरात लवकर बॅच जॉईन करू शकता. ऑफर अशी आहे की 2000 रुपीजमध्ये तुम्हाला बॅच अवेलेबल होणार आहे आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 1 इयर असणार आहे. सो तुम्ही कोणतीही यापैकी बॅच जॉईन करू शकता 2000 रुपीजमध्ये आणि व्हॅलिडिटी त्याची 1 इयर असणार आहे आणि ही ऑफर लिमिटेड पिरियडपर्यंत असणार आहे. 31 मार्च पर्यंतच ऑफर मिळणार आहे. त्यामुळे जर आतापर्यंत तुम्ही बॅच परचेस केली नसेल तर लवकरात लवकर बॅच परचेस करून घ्या. आता आपण बघूयात की जी मुंबई महानगरपालिकेमध्ये वेकन्सीज आलेल्या आहेत त्या रिगार्डिंग डिटेल information. बघा, यामध्ये ANM आणि JNM या दोन्हीसाठी पोस्ट असणार आहेत. बघा, ही JNM ची पोस्ट आहे आणि JNMच्या 131 एवढ्या वेकन्सीज आलेल्या आहेत मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि ANM साठी बघा 38 एवढ्या पोस्ट असणार आहे आणि तुमची जी बेसिक सॅलरी असणार आहे या JNM पोस्टसाठी ती 35,400 ते 1,12,400 इतकी तुमची सॅलरी तुम्हाला मिळू शकते. येते लक्षात? आणि जी तुमची ANM साठी असणार आहे ती 25,500 टू 81,100 एवढी सॅलरी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे बघा, जे पण विद्यार्थी JNM साठी प्रिपरेशन करत आहेत त्यांना बघा, JNMच्या पोस्टसाठी तुम्हाला जी सॅलरी मिळणार आहे तीच बेसिक स्टार्टिंग असणार आहे 35,400 टू 1,12,400 एवढी तुम्हाला सॅलरी मिळू शकते. आणि ANM साठी 25,500 to 81,100 एवढी सॅलरी तुम्हाला मिळणार आहे. तसेच जी तुम्ही याच्यासाठी जर तुम्हाला फॉर्म फिलअप करायचे असतील तर फॉर्म फिलअप जे तुमचं सुरू होणार आहे ते 28 मार्च पासून सुरू होणार आहे आणि 11 मे पर्यंत तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. त्याच्यामुळे 11 मे ची वाट न बघता तुम्ही लवकरात लवकर फॉर्म फिलअप करायला सुरू घ्या, कारण हळूहळू जसे जसे लोकांना माहिती होईल इन्फॉर्मेशन तसं तसं ते साईटवरती लोड यायला सुरू होतो आणि त्यामुळे तुमचा फॉर्म फिलअप नंतर नंतर लेट होणार नाही प्रॉपर वे. त्यामुळे सिस्टीम जर हँग झाली तर तुम्हाला इश्यू क्रिएट होऊ शकतो. त्यामुळे लवकरात लवकर फॉर्म फिलअप करून घ्या. 28 मार्चला तुमचे फॉर्म फिलिंग सुरू होणार आहे आणि फॉर्म भरण्याची जी लास्ट डेट आहे ती 11 मे एवढी असणार आहे. तसेच तुम्हाला जे हे एक्झाम रिगार्डिंग जी एक्झाम होईल ती येणाऱ्या काही महिन्यांमध्ये एक्झाम तुमची लगेच कंडक्ट होणार आहे आणि एक्झामचं जे hallticket असणार आहे ते एक्झाम डेटच्या 7 डेज आधी रिलीज केलं जाणार आहे. ठीक आहे. आणि यासाठी जी वयोमर्यादा असणार आहे ती 18 ते 38 वर्ष अशी वयोमर्यादा आहे ओपन कॅटेगरीसाठी आणि 5 इयर्स रिलॅक्सेशन भेटणार आहे कॅटेगरीमधल्या लोकांसाठी. ठीक आहे. याच्यामध्ये आपण तर बघा या व्हिडिओमध्ये आपण डिटेल इन्फॉर्मेशन बघितलेली आहे की नवी मुंबई महानगरपालिकेमध्ये जे ANM आणि JNM ची वॅकन्सी आली आहे त्या रिगार्डिंग पोस्ट ज्या आहेत त्या JNMच्या 131 पोस्ट आहेत आणि ANMच्या ज्या आहेत 38 पोस्ट आहेत. तुमची सॅलरी किती असणार आहे हे तुम्हाला सांगितलेलं आहे. फॉर्म फिलअपची डेट बघा 28 मार्च ते 11 मे एवढी असणार आहे 2025 आणि तुमची वयोमर्यादा जी आहे ती 18 ते 38 वर्ष अशी वयोमर्यादा असणं गरजेचं आहे. आता या रिगार्डिंग ANM JNM साठी कसा अभ्यास करायचा, तुमची स्टडी स्ट्रॅटेजी काय असली पाहिजे आणि तुमचा सिलेबस डिटेल काय आहे हे या सगळ्याची इन्फॉर्मेशन आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे जर तुम्ही आतापर्यंत स्टडी करत असाल आणि आतापर्यंत फॉर्म फिलअप करायला सुरुवात केली नसेल तर नक्कीच 28 मार्च नंतर तुम्ही फॉर्म फिलअप करू शकता. आणि बघा अकॅडमीमध्ये जर ANM JNMचं प्रिपरेशन करत असाल तर सध्या अकॅडमीमध्ये ऑफर सुरू आहे. गुढीपाडव्यानिमित्त ही ऑफर असणार आहे. बघा ANM JNM staff nurse nursing officer या सगळ्या पोस्टसाठी ऑफर सुरू आहे. तुम्ही यापैकी कोणतीही बॅच जॉईन करू शकता 2000 रुपीजमध्ये आणि त्याची व्हॅलिडिटी जी असणार आहे ती 1 इयर इतकी व्हॅलिडिटी असणार आहे. पण ही ऑफर मर्यादित आहे 31 मार्च पर्यंत. त्यामुळे लवकरात लवकर जर तुम्ही प्रिपरेशन करत असाल, फॉर्म फिलअप करत असाल तर लवकरात लवकर तुम्ही बॅच पण जॉईन करून घ्या. आणि ही बॅच जी आहे ती तुम्हाला टेक्निकल सब्जेक्टसह बॅच मिळणार आहे. त्याच्यामुळे लवकरात लवकर तुम्ही बॅच जॉईन करून घ्या. आणि या रिगार्डिंग तुमचे काहीही डाऊट असतील तर तुम्ही 8010457760 या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकता. बघा तुमचे जे पण फ्रेंड्स या एक्झामसाठी प्रिपरेशन करत असतील त्यांच्यापर्यंत पण ही इन्फॉर्मेशन शेअर करा. Thank you.